आज दहा महिन्यांनी तो परत येणार अख्खी रात्र तिची कडा बदलून बदलून विसरली ती पहाटेच उठली अंगण रांगोळीने माखले दाराला तोरण लावले घरभर रंगीबिरंगी फुलांचा सडा बहरला कानाकोपऱ्यातील फुलदाणी फुलांनी सजवली जणू दसरा दिवाळीच आली की काय पहाटेत देवाला सांगडं घातली घरभर उदबत्तीचा सुगंध दरवला निशिगंधाच्या सुवासाने त्यात भर घातली घर स्वर्गासारखं चहकत होतं अगदी ये मोसम का जादू हे ची फिलिंग तिला येत होती गालातल्या गालात, गालात मनमोळ्याची कळी हळूहळू खुलत होती त्याला आवडणारा चमचमी स्वयंपाक तयार होता मधुचंद्राला त्याने गिफ्ट केलेली तिची आवडती लाल रंगाची साडी तिने नेसली तिची गोरी काया आणि सडपातळ कंबर त्या लाल रंगाने अजूनच बहरली कमरेखाली विळका घालणारे लांब गोंडस केस मोकळेस ठेवले गोल टपोऱ्या डोळ्यांना काजळाने समृद्ध केले मॅचिंग बांगड्या घातल्या सगळा साथ शृंगार करून ती त्याच्या आगमनाच्या प्रतीक्षेत होती दहा वाजता तो पोचणार होता एवढ्या दिवसानंतर त्याला भेटण्याची हुरहुर घरालाही लागली होती एरबी पंख लावून पळणारा वेळ आज आळसाने निजला होता कटता कटेना क्षण क्षण जड जात होता काट्याला काटा भिडला तरी डोअरबेल वाजली तशी ती सुटली सोसाट्याच्या वाऱ्याप्रमाणे दार उघडताच एक थणगार झुळूक तिला शहारून गेली तो स्पर्श त्याचाच होता पण तो नव्हता तिथे ती इकडे तिकडे त्याला शोधू लागली दूरवर नजर फिरून त्याने बघितले पण तो आलाच नव्हता तिचा हिरमोड झाला चेहरा तिथेच पडला दार ओढून आत जायला निघताच तो त्याने हात आडवा केला ती तशीच पलटली तिच्या गालावरची कळी चटकन खुलली तो उभा होता अगदी तिच्या कमरेत कमरेला विळखा देत त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं तिचा आनंद गगनात माविना तिने त्याच्या कपाळावर ओठ माखवले तिला तसंच कवेत उचलून तो आत घेऊन गेला घरभर दरवलेल्या सुगंधाने तो मिश्किल झाला अरे पण तुझ्या बॅग्स सोड गं मी आलो ना अरे पण तीन बॅग्स होत्या ना निघते वेळी तुझ्याजवळ अग बच्चू किती प्रश्न विचारतेस तिच्या ओठावर ओट चाकवत त्याने तिच्या प्रश्नांना पूर्ण विराम लावला एवढ्या दिवसानंतर झालेल्या स्पर्शाने ती शहारली हिशासनं डायमंडचा नेकलेस काढून तिच्या गळ्यात घातला तिच्या चेहऱ्यावरची लाली अजूनच बहरली तिच्या केसात हात लावून मान तिरपी केली गोऱ्या गोमट्या शरीरावर तिने विळखत चाव घेतली जास्वंदाच्या पाकळीवर पडलेल्या दवबिंदूप्रमाणे तिचं पोट सरसरत होतं सहा महिन्याच्या विरहानंतर स्पर्शाने मोहरलेल्या क्षणात प्रणयाचा आनंद घेतल्यानंतर तो फ्रेश व्हायला गेला त्याने, त्याने त्याच्या आवडीचे पदार्थ वाढून ताट आणलं दोघांनी जेवणाचा आस्वाद घेतला जेवण करून दोघेही बेडवर पडले त्यांच्या उजव्या खांदावर तिने मान ठेवली स्वर्गाची अनुमती देणारा तो क्षण होता एवढ्या दिवसांच्या जुन्या आठवणींच्या गोष्टी रमल्या तेवढा तिचा मोबाईल वाजला त्याच्या कुशीत असल्याने तिने दुर्लक्ष केलं मोबाईल परत वाजला पण ती रिंगटॉन नेहमीची नव्हती मात्र ओळखीची नक्की होती ती त्याच्यासाठीच होती किंकि तुम्ही हो जिंदगी अप तुम्ही हो परत सेम रिंगटोन वाजली ती लागलीच बेडवर न उठली आणि हॉलमधले ठेवलेल्या मोबाईलकडे वळली मोबाईल हाती घेतला त्याचीच रिंगटॉन होती नावी तेच प्रिन्स हो त्याचाच फोन पण हा मला घरातल्या घरात फोन का करतो बाई मोबाईल हरवला तर नाही ना ती धावत धावत खोलीत गेली बघते तर तो नव्हताच खोलीत ती त्याला आवाज देऊ लागली पण प्रतिसाद शून्य होता तीच रिंगटॉन परत वाजली तिला वाटलं तो गंमत करतोय तिने लागलीच फोन उचलला हॅलो मिसेस दीक्षित हो मीच हृदय झोकाने धडकू लागलं सॉरी टू इन्फॉर्म यू सकाळी झालेल्या आतंकवादी हल्ल्यात सर शहीद झाले ओ दादा कसली वाऱ्यात मजाक करताय माझा नवरा आता परतसोबत होता माझ्यासोबत एवढं बोलून तिने फोन कट केला अन घराभर शोधू लागली त्याला मोठमोठ्याने हाक मारू लागली अहो अहो पण तो कुठेच नव्हता ती अनवाणी पायाने दूरवर गेली त्याच्या शोधात पण तो भेटलाच नाही आगमुखा रडत ती घरी परतली आणि खोलीत गेली तर ज्या जागेवर तो झोपला जा जा होता तिथे मोरपीस होतं ते मोरपीस आठवणीत असताना तिने त्याला दिलं होतं मोरपीस काजा लावून ती मोठ्याने रडू लागली थरथर त्या ओठाने तिने लगेच टी व्ही लावली त्यात हल्लीचीच बातमी सुरू होती तिच्या पायाखालची जमीनच ढासवली तो जाताना ते मोरपीस घेऊन जायचा सोबत आणि आला की त्याच्या डायर ठेवायचा सगळे तार जुळून गेलो हृदयाचा ठोका वेगाने पळू लागला सरसर सर डोळ्यांना धारा लागल्या घावलेले सगळे क्षण चुटकीसरशी डोळ्यासमोर आले तिचं दार उघडणं दूरवर नजर फिरू तो न दिसणं आणि मग अचानक त्याचं तिच्या पुढे येणं त्याचसोबत बॅग न आणताच येणं सगळं संशयास्पद होतं सगळं क्षणात उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटलं पण त्याने त्याचं प्रॉमिस मात्र पूर्ण केलं आठवीपासून दोघांचा प्रेम दोघेही अनाथ एकाच आश्रमात वाढलेले आर्मी ऑफिसर व्हायचं त्याचं बालपणीचं स्वप्न आणि जिद्दीने तो झालाही त्याच्या ध्येयाच्या व कर्तृत्वापुढे ती कधीच झाली नाही लग्नानंतरच्या कित्येक रात्र तिने रडून काढल्या उपाशी झोपून काढल्या आठवणीत त्याच्या अश्रू गाळून काढल्या पण आपल्या प्रेमाला तिने कमजोर पडू दिले नाही देशप्रेम त्याच्या रक्तात भिनलं होतं त्याच्या आणि देशाच्या प्रेमाआड तिला तिचं प्रेम येऊ द्यायचं नव्हतं ती अनाथ तिचं सगळं तो काही तोच अगदी लहानपणापासून अनाथ आश्रमात तिने त्याच्या देव शोधला होता दोघांचं एकमेकावर प्रेम तो नेहमी एकच बोलायचा आईचा चेहरा तर बघितला नाही ही भारत माताच माझी आई तिच्यासाठी मी माझं आयुष्य वाहेन पण हे बच्चू तिरंग्यात लपेटून यायच्या आधी तुला प्रेमात नक्कीच रंगून जाईन त्याचं भाष्य ऐकल्यानंतर ती ढसाढसा रडायची आणि तो तिचा एक अश्रू मोतीप्रमाणे मोठीत जपायचा मी सदैव राहील तुझ्या हृदयात म्हणून घट्ट मिठीत घ्यायचा ओ यू ना लमा लमा मेरी याद में ओके तना तना मेरी याद में नैना इश्क ना हो माना होंगे हम हमदूर नैना इश्क ना हो नैना इश्क ना हो मे लोटा आने वाले साल रो मेरी वर्दी बोले मेरा हाल तो नैना इश्क ना हो ये सम समझना मैं हूँ मजबूर नैना इश्क न हो नैना इश्क ना हो एक एक क्षण आठवून तिला गहीवरून येत होतो त्या मातेच्या पुत्राने आज दोन्ही नात्यांचा मान राखला होता शहीद होऊन मातेचं रक्ताशी असलेलं नातं जपलं होतं आणि गेल्यानंतरही बायकोला अंतिम भेट देऊन प्रेमाचा मान राखला होता थोड्याच वेळा त्याच्या घरापुढे लोकांची मांदियाळी लागली आणि मग तिरंग्यात माखून तो आला तिला अंतिम भेट द्यायला आरडाओरडा रडत तिने त्याला काळजाला लावलं आणि भारत माता की जयचा गळगळाट गल करत त्याला तिने सोपून दिलं त्याचं प्रेम अमर होतं या भारत भारतमातेसाठी आणि बायकोसाठीही